So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आम्ही पार्टी करणार आहोत, कारण आज ह्या माणसाचा बड्डे आहे. ह्या उघड्या नागड्या Kabir लाटेचा बड्डे आज. आज पार्टी होणार आहे आणि बड्डेचा पण ब्लॉग वेगळा होणार आहे. तर सगळं व्हिडिओ ही पोरगी काढणार आहे बिना आंघोळीची. काय माहिती.
तर गाईज, पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे.
हां, बघा इथं कांदे बिंदे लसूण कापणं चालू आहे आणि ह्यो त्याचा मोठा भाऊ आहे आणि त्याचा बाजूचा त्याचा मित्र आहे विमान, विहान, विहान, विमान नाही. <laughs> ही आचार्य आहे नाही ह्यो, आणि ही आई आहे. हे बघा, ह्यो रोहित शर्माचा फॅन आहे, तो पण फॅन आहे बघा. आता चालू आहे बघा लसूण कापणं.
तर गाईज, तुम्ही बघू शकता बिर्याणीसाठी तेल गरम होत आहे. हे आहेत तांदूळ भिजू घातलेत, दम बिर्याणी होणार आहे. ते सध्या रिकामा आहे आणि ही माझी मावशी आहे, ती मदत करत आहे. आमचे हायफाय आचारी हे आहेत, बघू शकता. हा आहे आचारी, याला सगळं करून दिलंय आयतं आणि नुसताच आचारी. हे आहेत आंटी. आंटी हाय करा. हा आहे बर्थडे बॉय Kabir. हॅलो. हा आहे छोट्या आई आणि हे आहेत तुमच्या सगळ्यांचे लाडके ब्लॉगर Sunil Late.
हे बघा, बर्थडे बॉयची मम्मी फुगा माय फुगा फुगवतीये. <laughs>
फुगाच नसते.
त्याला फुगावं लागतंय तेव्हा फुगणार. काय खरं नाही. फुगला फुगला. आणि ते जळमटलेले मागून. आणि आचारी, आचारी कशाचा
आचारी नाही ते बिचारी.
बिचारी येते.
बघ, फुलले का नाही तांदूळ?
हे बघा, तांदूळ फुलले का? नाही फुलले, तशा तशाच दिसायले.
फुलले फुललेत रे.
काय?
तात्याला काय माहित तरी आहे का फुलले म्हणजे काय त्याला विचार.
ते म्हणते ते तसं तोडू नको.
हे
तवा तवा जाऊन त्याला शिजायला टाकावं लागतं. आता असं तो टाकलं शिजायला पाणी नव्हतं.
फुलले फुलले पहिलं फुलवावं लागतं बिर्याणी करण्यासाठी. हे बघा मित्रांनो, हॅपी बर्थडेचा तयारी चालू आहे. ह्याचा हॅपीच आहे, फक्त बर्थडे कुठे गेला काय माहीत.
हॅपी लिहिले, हॅपी.
हे हॅपीचा बर्थडे,
हॅपी लिहिले, हॅपी.
केस बांधू नका, वळवळ नाही करायला.
हॅपी लिहिले. मला पण करायचं.
Happy Birthday.
भिवंडीला सगळं सामान भेटत, इथं भेटत नाही. लिपत असतील.
हा प्रकाश काळे,
हा.
हा.
मिलिंद काळेचा भाऊ आणि मामाचा मुलगा.
अरे तिसऱ्या तर मायल्यावर आपण जाय.
मग पण काय सांग.
हा हे बघा, ही सजावट करते, हिचे केसच दिसाय फक्त. श्रुती लाटे
हिंजा सोडू सोडू.
मग मला क्लेचर की ना
हिंजा सोडू सोडू. आणि वरती सगळे महापुरुष आहेत, भारताचं संविधान.
इथंच लावायचे का?
थोडं वर लाव ना मग ते याच्या यायले ना. हा, घेते तो. हा, कॅमेरा चालू करा ना. बर्थडे बॉयला कराटे.
<laughs> दिदे.
लावला.
बर्थडे गर्ल काय बर्थडे बॉयच्या बहिणीला कराटेचा क्लास लावला आहे.
बर्थडे बॉयची बहीण.
कधी काय जाते काय माहीत.
पण कराट्या कबीरला येत्या.
कराटे पण कबीरला येतात बर्थडे बॉयच्या बहिणीला.
मला जर लागलं नाही ना.
हास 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 दात बघा.
हे बघा माझी सुपर किक.
अय,
या डिशिम.
मला तर मग रडू लागला आणि मला लागला टब. तर दादा म्हण ना.
मग दादा आता रोहित दादा आहे ना इथं.
समजत नाही थोडे नऊ. हा रोज दादा खाली गेला.
याच्या खाली हा? ते पोस्टर खाली राहते बाळा.
हे बघा कसा चरणारे बाजू. अरे हा, अरे कॅमेरा बाजूला कर.
दादा इकडे ये ना. तात्या सुनील इकडे.
हे बघा, तिथं बघा, तिथं करा कॅमेरा.
ते व्हिडिओ चालला.
देव.
हे डेकोरेशन चालू आहे बहिणीच्या भावासाठी, नाही भावाच्या बहिणीसाठी, नाही बहिणीचं भावासाठी चालू आहे. काय माहीत काय चालू आहे बघा.
लय लय प्रेम आहे एकमेकावर.
ते एकमेकावर प्रेम करतात, तुम्ही तर आता बघितलंच आहे, केक मारू मारू.
हे काय करायला मा कबीर आता ना आता चिपकवायचं.
चिपकवायला मी.
आणि चालू आहे दुसरं इथं सजावट करणं, स्टार वगैरे लावलं आहे इथं,
या मग या.
पाहू शकता.
पण ते तिकडे बसते तर तिकडे टाकायचीच ग काही.
तिकडं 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 लवकर वाजेल.
पाणी राहिलं नसेल ना त्याचं का टाकू तसं?
हे बघा मित्रांनो, कबीरला सायकल घेतली त्याच्या बड्डे आहे म्हणून. त्याच्या पप्पांनी आणि मम्मीने मिळून सायकल गिफ्ट दिला आहे. याला काय कपडे नाहीत, पण तरी पण तुम्ही पाहू शकता सायकल किती भारी आहे.
दोन टायरची चालू होती, पण काढून नाही देते.
याला काय कपडे कुठे गेलेत काय माहिती याचे.
फाडून नाही देते.
हे बघा, बॉटल पण आहे सायकल संगती.
कुठं दिसायला तुला? हे बघा, हे बघा.
हो हो, बॉटल पण खोलता येते याला. <laughs> तेव्हा जुनी सायकल तिथं पडली याची.
माझी नाही समेत.
समेतचे याचे पण कुठंतरी विकले. याला घंटी नाही, याला पण नाही. <laughs> अरे बिना सायकलची घंटी नाही, बिना घंटीची सायकल.
बिना घंटेची सायकल.
चढून दाखव, घे आतमध्ये, आतमध्ये घे आणि फटका खाऊन घे बाहेर. हे बघा, सायकल येते कबीरला चार चाकाची. अरे चढव, अरे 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 चढाय नाही, अरे. हा बोल बोल बोल. हो हो, नेले नेले नेले. हिरो Kabir Bhimrao Late. हे बघा बर्थडे डेकोरेशन. हे बघा मित्रांनो, एन्जॉय म्हणून माझा भाऊ एकटाच डान्स करतोय आणि त्या संगती एक आहे आमच्या बाजूचा मुलगा, त्याचं नाव काहीतरी आठवत नाही मला, चिकू बोलतात त्याला, चिकू, हा चिकू नाव आहे त्या मुलाचं. हे दोघं डान्स करतायत, तो फुग्या संगती डान्स करतोय आणि माझा भाऊ त्या गाण्यावर डान्स करतोय. ते गाणं काही मी लावलं नाही कारण ते बॉलिवूडचं गाणं आहे, चॅनलला स्ट्राईक येऊ शकतं, म्हणून मी माझं यूट्यूबचं गाणं टाकलं आहे. जे यूट्यूब भेटतं ते गाणं टाकलं आहे मी विदाऊट कॉपीराईटवालं. तर ऐका. हे बघा मित्रांनो, बिर्याणी वगैरे सगळे तयार आहे, ते झाकून ठेवले, त्याला पीठ नाही लावलं आजूबाजूने. इकडे बघ, इकडे बघ. हे बघा मित्रांनो, सगळ्याची तयारी झालेली आहे इथं. त्या अगरबत्त्या वगैरे लावणं चालू आहे.
मच्छराचीच लावली बाई.
अय पोरा, पप्पा कुठे जा? पप्पा कुठे? पाय खाली घे, पाय खाली घे, पाय खाली कर.
हा, इकडे बघ.
पाणी घाल.
असं इकडे केक.
पाणी घाल.
कळायला कळायला कळायला.
बसा खाली तुम्ही.
अरे बसा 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 बसा.
खाली का तुम्हाला वंदना घ्यायची.
करण अर्जुन काय होय?
याला खाली बसवा ना. अरे वंदना घ्यायची.
पूजा वगैरे बाबांच्या हार घालून, बुद्धांना फुलं अर्पण करून, छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालून बड्डेला सुरुवात करणार आहोत काही वेळातच. पाहू शकता मित्रांनो, इकडं आहे बड्डे पब्लिक सगळी. मला कोणी काय देतच नाही हे सगळे. हा फोटो. बुद्धं धम्मं बघा, आई त्याच्या आजी कुकू लावते आणि तांदूळ लावते, पेढे वगैरे. दिवा विजला पंख्यामुळे गरमी होते म्हणून. आणि मी आयफोननी व्हिडिओ काढतोय म्हणून एवढा क्लिअर येतोय, पाहू शकता. आणि आमचे मामा आहेत. हे बघा, हे साहेब कोपऱ्यात जाऊन बसलाय. हे डॉन पेपर खात बसलाय इथे वेफर्स. आणि हे तो कोण काय माहित कशाला आलाय काय माहित.
कशाला असे लोक काय म्हणजे याच्यात.
हे बघ, भावाची चेन घेतली. आम्ही बोलतो काय नाही घ्यायचं मंगळसूत्र बित्र. हे बघा, आजी नाते बसले संगती.
आता काय नाही भेट खाऊ, चल खाली.
इकडे बघा, इकडं.
चल खाली.
हा.
नाही वाजव वाजव. ते प्लेट तिकडे ठेव.
पट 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 पट. अरे इकडं पण आहे, तिकडं पण आहे भाऊ.
नाही नाही नाही, नाही खात.
अरे
नाही खात.
अरे जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
ते सगळं लाभ बी देईन तिकडून. हे फोटो काढ.
फोटो काय नाही याच्यातच.
तिकडे बघ ना.
नाना पाना.
हा शेंग हा
शेंगदाणे.
हा टीव्ही पण पाय. अरे ते
अरे ते नान्या.
इकडे बघ, इकडं, इकडे बघ.
इकडे बघ इकडे बघ इकडे. अरे ते वरती तोंड करून बसलाय.
हा, असं तोंड करायचं.
तुला कशाला इकडे बघती, तुझ्याकडे बघू लागली इकडे. मामा सारखा 2 मिनिट.
अरे मामा पण मध्येच उगवले.
जोडी जोडी.
अरे तू मध्येच थांबलीस.
तू जाय ना तिकडं.
झाले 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 झालं झालं, टाका तोंडात.
मग तिकडे ठेवू जाय.
ए घातला का हार?
त्या ठेवू का? याला चालू दे.
होटाला.
कापाय पहिला ओवाळ.
ला भंडारा.
बरोबर.
हे बघा या पोरीने हार घातलाय तिकडं. आणि मध्ये मधली मूर्ती दिसाय ना. पंखा लावा आता.
नाही, थांबा ना, हे चालू आहे.
बघा ओवाळणं वगैरे चालू आहे मित्रांनो.
कबीर,
झालाय बर्थडे वगैरे.
तुम्हाला केक भरवायचंय का? काय नसतंय सोनं.
ए थांबा आधी मला.
या ना तुम्ही आधी, मग आम्ही.
हा.
काय नसतंय. मग काय करायचंय? चला जाय.
काय नका देऊ त्याला गिफ्ट. हे बघा केक तिकडे घेऊन चालले आता. काय आम्हाला देत नाहीत केक.
प्लेट भरायच्यात ना.
अच्छा असं आहे, मला वाटलं केक घेऊन चालले.
आव, द्या ना पुन्हा. हे लेकरं लय वेळचं बसले.
खूप
सगळे मुलं थांबले.
जो बाळा जो जो.
ताई, इकडे या.
हा इकडे बघा फोटो काढायला.
सुची, तू जाय ना.
<laughs> हे असं कसं ओवाळणार आहे?
तसंच आहे.
हा ठीक आहे ठीक आहे.
तोंड दिसलं पाहिजे ना. हा सर.
त्याच्या डोक्यावर चाललंय दोघांनी.
अरे अरे अरे.
झालं.
पीठा वाटा पोरा. एखादा मी काय करा काम ऐकलं नाही तर.
हे बघा त्याचे मित्र मंडळी ते.
गिफ्ट आहे, एक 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 फोटो घे त्याच्यासोबत.
अरे फोगडो.
जा आता घे.
हे नेऊ ना आता तिकडं, झालं ना बाबा.
अंकल कुठे गेले? अंकल, अंकल वंदना घ्यायची.
काय रे?
वंदना कोण घेणार आहे?
उभे घेता जागा नाही.
हे बघा मित्रांनो, इथं पेल्ट बनवून चालू आहे ताईचा आणि सुरतीचा. हा दे दिवा दे.
बरोबर. अरे चिवळा सांगा.
तर मित्रांनो बड्डे बिड्डे सगळं झालंय, आता काय पार्टी बिर्टी मला
Happy birthday to you.
Birthday झालाय, आता जेवण वगैरे करणार आहे आता. ते तुम्हाला दाखवतो, बिर्याणी तुम्हाला दाखवली मी कशी बनवली काय बनवली ते आता बघणार आहोत.
ते बोलायला लागले, तिला घेतलं त्या व्हिडिओ मध्ये.
झाला सगळं झालं, आता जेवायचं स्टेजला तरी तात्याची आंघोळ नाही.
हो, ही बळत आली, ही बळत आली, हिला भेटलं नव्हतं.
जाऊ दे त्याला काय नाही होत. मी आंघोळ बिंघोळ केले सगळं, आंघोळ नाही केले तरी चालतं, तसं काय नाही.
आंटीला घ्या, आंटीला घ्या, आंटीला.
ही जी पोरगी ती बळत आलेली होती.
हे बघा, हे आमची मोठी वहिनी झाडू मारताय आणि मागं एवढी मोठी पोरगी बघते नुसती.
ठीक आहे, चल तिकडं. हा, घरी जाऊ मस्त.
कुठे गेला रोहित?
हे बघा, ही जी बिर्याणी बनवली आहे, आता कशी लागते काय लागते यांना विचारावं लागेल सगळ्यांना.
लय वेळ नाही लागणार रोहित कशुंबरला, काय पटापट कापलं. जेवायला काय करायला?
रोहित माझ्या हिशोबाने तुला वाढायला पाहिजे, तुला वाढायला पाहिजे होती बिर्याणी.
हे बिर्याणी कशी झाली ते सांगा पहिलं.
एक नंबर झाली. रोहितनं बनवली आचारीला. हे आमचं रोहित आचारी आहे, यांनी बनवलेली आहे. तरी दुसरी कोणाला ऑर्डर द्यायची असली तर देऊ शकता. 5000 रुपये किलो.
5000 रुपये किलो. ते उभंच करणार ना त्याला. <laughs> ते इथं सगळे गर्दी जमले, आता मी नंतर जेवणार आहे. मी व्हिडिओ काढायचा होता म्हणून ते सगळे जेवायला बसते, पाहू शकता. मी नंतर बसणार आहे आता जेवायला. तर व्हिडिओ मी शेवट.
काय ते काय नाही आपलं.
तर तुम्ही बघू शकता Sunil Late ब्लॉगर बिर्याणी खात आहेत. त्याच्या ताटात बघा पिस्त काय दिसना, रोहितच्या ताटात पीस नाहीत.
ह्याचं नाव सांगितलं का?
सगळे बसले आहेत इथं.
सो फायनली मित्रांनो, बर्थडे पार्टी झाली आहे, बिर्याणी वगैरे सगळं खाल्लं आहे. कसा वाटलं तुम्हाला बर्थडे पार्टी आणि बिर्याणीचा ब्लॉग तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बघा सगळं काम झालं आहे, आता या साफसफाया चालल्या त्यांच्या.
बघा एन्जॉय केला आणि काम करायला लागायला लागले मला.
बरं काय करावं, लय वाईट दिवस आले.
माझ्या बर्थडेला कोण नाही येणार पाय ना. माझा बर्थडे असं 3 वर्ष गेला तर 3 वर्ष कोणीच बर्थडे नाही केला मग. 3 वर्ष कोण ना तर कोण वारायला लागलं. या वर्षी आत्या वारली, गेल्या वर्षी आपली मावशीची मम्मी वारली आणि त्याच्या गेल्या वर्षी काहीतरी झालं मावशीला.
अरे हां हां हां, अरे बाप, म्हणजे याचा बड्डे शुभ नाही आपल्यासाठी.
बघ ना, पण मध्ये.
नाही नाही, यावर्षी काय नाही चांगलं होणार. येईल कोण नाही कोण नाही आलं तर आपण व्हिडिओ काढू, काहीतरी करू. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय.